आज खूप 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 खुश आहे आणि मी आणि महेशसुद्धा, कारण आज सोहमदादाचा result लागलेला आहे, दहावीचा result. आणि
नमस्कार कर रे बाबा.
हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दिवसाची सुरुवात ही नेहमीप्रमाणेच देवपूजेपासून झालेली आहे. म्हणजे अगदीच सुरुवात नाही, कारण सकाळची बरीचशी माझी कामे आटपून गेली आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून देवपूजा केली. आता रोजचंच काम ते म्हणजे की उमरठ्याची पूजा. तर छान अशी उमरठ्याची पूजा मी करून घेते आहे आणि मस्त छोटीशी रांगोळी काढते. खरं तर ना रांगोळी मी रोज नाही काढत, म्हणजे बाहेर बरं का, जी मी आता काढताना तुम्हाला दाखवते ते, कारण ना नंतर झाडू पोछा करणारे येतात ना, त्यांना कितीतरी वेळा मी सांगितलेलं आहे तरीसुद्धा त्यांच्या लक्षात राहत नाही, कारण ते रोजचे 1-2 दिवसानंतर सगळे चेंज होत असतात. तर ते ना झाडू मारताना सगळी रांगोळी पुसून टाकतात. म्हणून फक्त आता उमरठ्यावरती म्हणजे लक्ष्मीची पावलं आणि जे स्वस्तिक आहे ना त्याच्याच भोवती मी छोटीशी रांगोळी काढत असते. आणि ते झाल्यानंतर लगेच मी ब्रेकफास्ट रेडी करत आहे. आज ब्रेकफास्टमध्ये काय बनवावं असं चाललेलं होतं, तर मग मी इथे बनवणार आहे उपमा. उपमा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवत असते. म्हणजे एकदा मिरची टाकून, म्हणजे मला ना माझ्या आईकडे लहानपणापासून जे खायची सवय आहे, मिरची टाकून छान हळद टाकून असा उपमा बनवायची माझी आई, मला तशाच पद्धतीचा आवडतो. तर कधी तशा पद्धतीने बनवते, कधी सासरी ना लाल तिखट घालून बनवला जातो, कधी ती पद्धत मी म्हणजे त्या पद्धतीने बनवते, तर कधी साऊथ इंडियन जी पद्धत असते ना त्याप्रमाणे बनवते. आणि खरं सांगायचं झालं तर सोहमला अजिबात उपमा आवडत नाही. आता इथे तो तेच विचारायला आला होता की काय बनवलेलं आहे, आणि गंमत अशी होती की त्याला माहितीच नव्हतं की मी इथे कॅमेरा सेट केलेला आहे. तर तो जाता जाता त्याचं लक्ष गेलं ते तिथे. आणि तुम्हाला माहिती आहे की सोहमला ना आवडतच नाही, तो कधीच काही शूट करू देत नाही. तर म्हटलं आज तरी खाईल म्हणून मग मी माझ्याच पद्धतीने मला जसा आवडतो तसा बनवलेला होता. पण शेवटी तेच झालं, त्याने खाल्ला नाही. आता इथे मी रवा छान भाजून घेत आहे. आणि ही जी दुपारची कामं जी म्हणते ना मी नेहमी जी करायची असतात, ती बरीच कामं माझी पेंडिंग आहेत, जी अजूनही माझ्याने होत नाही आहे. तर त्यामुळे नाहीतर रवा वगैरे जो असतो ना तो असा भाजून ठेवला ना तर कुठलाही म्हणजे शिरा बनवताना किंवा उपमा बनवताना परत त्याला भाजण्याची गरज पडत नाही. डायरेक्टली आपण फोडणी दिली ना तरीही चालतं. पण आता तो तसाच ठेवलेला होता मी, कारण डीमार्टमधून सामान आणलेला होता तर तो तसाच भरून ठेवलेला होता. तर म्हटलं असू द्या, आधी रवा भाजून घेतला, त्यानंतर तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, हिंग आणि शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मिरची, कढीपत्ता टाकला आणि कांदा टाकला, लसूण टाकलेला आहे. आणि ते छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आणि नंतर मग हळद वगैरे टाकून छान परत रवा छान भाजून घेतला सगळ्या मसाल्यांमध्ये आणि नंतर मीठ वगैरे टाकून छान पाणी वगैरे टाकलेलं आहे. एक दोन छान झाकण ठेवून एक 3-4 मिनटं ठेवायचं, म्हणजे छान मोकळा मोकळा होतो तो आणि मऊसूत होतो. केव्हाही ना उपमा बनवताना किंवा मग आपण जे बनवतो शिरा, ते बनवल्यानंतर जेव्हा आपण पाणी किंवा शिरा बनवताना दूध टाकतो तर त्याच्यानंतर झाकण ठेवायचं. तर त्यामुळे काय होतं की आपण उपमा बनवतो ना तर रवा छान असा मऊ होतो, म्हणजे असा मोकळा मोकळा पण होतो नंतर, पण त्याच्या आधी छान मऊ होतो आणि खायला खूप मस्त लागतो. तर ते सगळं माझं इथे चालू आहे आणि मस्त झालेला होता उपमा. पण नेहमीप्रमाणे सोहमने काही खाल्ला नाही, आईने आणि मीनेच खाल्ला. आणि त्याचबरोबर मी साईडला चहासुद्धा ठेवलेली होती, सोहमची आणि आईंची. माझी एकदा चहा घेऊन झालेली होती आणि मग त्याच्यानंतर मग छान त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि मस्त माझा उपमा तयार झाला होता. आता ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर मी थोडं बाहेरसुद्धा गेली होती, कारण भाज्या वगैरे घेऊन यायच्या होत्या. आधी कसं बाजारात वगैरे जायची, पण आता ती सवय सुटली, कारण बाजार इथून खूप लांब आहे. तर मग बाजूलाच 2 मिनटाच्या अंतरावरती रिलायन्स मार्ट आहे, सो तिथेच मी भाज्या वगैरे घ्यायला जात असते. भाज्या आणायचं होतं, दूध वगैरे, फळं, काही फुलं वगैरे घेऊन यायची होती मला, तर ती सगळी मी घेऊन आलेली आहे. आणि भाज्या आणणं म्हणजे आजकाल ना खूप म्हणजे डोकेदुखीचं काम होतं असं मला वाटतं, कारण एक तर गरमीमुळे कामं करायची इच्छा नसते, त्यामध्ये काही भाज्या आणल्यानं त्या निवडून ठेवायला खरंच खूप कंटाळा येतो. तर असं काही रुटीन झालं. आणि आज मला ब्रोकोली इतकी छान मिळाली ना, आता ब्रोकोली जेव्हा स्वस्ती होती तेव्हा खूप खाल्ली, खरं तर मी ब्रोकोली वगैरे अजिबात खात नव्हती बरं का, पण नंतर मी म्हटलं की माझ्या मैत्रिणीच्या तोंडून ऐकलं की खूप छान लागते, म्हणून म्हटलं चला आपण ट्राय करूया. एकदा मी ट्राय केली आणि खरंच खूप आवडली मला, आणि म्हटलं चला त्यानिमित्ताने ती खाल्लीही जाते म्हणून आणली. आणि मला ना इथे थोडंसं वाटत होतं की बिल खूप जास्त झालं, म्हणून मी प्रत्येक बिल आणि ते गोष्टींचं रेट चेक करत होती. आणि ते चेक करताना मला कळलं की जी ब्रोकोली मी घेऊन आलेली आहे ती 100 रुपयाची तेवढी ब्रोकोली होती. पण ठीक आहे, आता आणल्यानंतर काय पर्याय नाही, खायचं म्हटल्यानंतर काही पर्यायच नसतो, खावं तर लागणार. तर असं ते सगळं घेऊन आलेली होती. तर इथे सगळ्या भाज्या मी काढल्या आणि सगळ्या फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवल्या.
आता हा व्हिडिओ होता नेक्स्ट डेचा, ज्या दिवशी माझ्या सोहम दादाचा दहावीचा result लागला. तर काय झालं की जे काही झालेलं आहे ते सगळं मी पुढे डिटेल तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे छान मी स्वीट घेऊन आलेली होती, त्याला आवडतात ते मोतीचूरचे लाडू आणले होते, पेढे आणले होते आणि हे एक वेगळीच बेंगॉली मिठाई होती, तर ती पण मला खूप आवडते म्हणून मी ती घेऊन आलेली होती. तर अशी स्वीट घेऊन आली. त्यानंतर सोहमला सांगितलं की आधी देवाजवळ ठेव. सकाळी म्हणजे मी दुपारी लागला ना result, मी एवढा उन्हाचं कुठे जाणार म्हणून सकाळीच जेव्हा दुपारी result लागला तेव्हा मी साखर ठेवायला सांगितली होती त्याला. आता म्हटलं पेढे आणलेले आहेत तर ते ठेव. आणि हे त्याचं लक्ष नसताना मी शूट केलेलं आहे बरं का, म्हणजे त्याला कळलं बहुतेक, तर तो नाहीच म्हणत होता, पण मग मी त्याला म्हटलं की नाही एवढं तरी कर, एवढं तरी ठेव म्हणून. तर देवाजवळ त्याने पेढे वगैरे ठेवले, नमस्कार वगैरे केला. त्यानंतर आम्हालासुद्धा नमस्कार केला. ते सगळं मी काही शूट केलेलं नाही आहे, ते सगळं मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर त्याच संध्याकाळी आम्ही काय केलं तर खूप विचारलं त्याला तरी तो सांगायला काही तयार नव्हता काय खायचं आहे म्हणून. शेवटी त्याला जे आवडतं तेच आम्ही इथे पिझ्झा पार्टी वगैरे केली होती. तर ही क्लिप मी आधीच इथे ॲड करते. हे रात्रीची वेळ होती जेव्हा आम्ही डिनरमध्ये हे सगळं मागवलं होतं आणि आईंसाठी स्पेशल वेगळं मागवलं होतं, शेवभाजी वगैरे मागवली होती त्यांच्यासाठी, तो पिझ्झा वगैरे खात नाही म्हणून. आणि मस्त पिझ्झा पार्टी आम्ही एन्जॉय केली. तर चला पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. तर व्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही सगळं पाहिलेलंच आहे. तर आज खूप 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 खुश आहे आणि मी आणि महेशसुद्धा, कारण आज सोहमदादाचा result लागलेला आहे, 10वीचा result, आणि खूप छान मार्कांनी तो पास झालेला आहे. आणि मी अशी बेडरूममध्ये बसून शूट करते व्हिडिओ, कारण सोहमची इच्छा होती की तू हे सगळं काहीच शूट करायचं नाही आणि दाखवायचं सुद्धा नाही. त्यामुळे मी जसं तुम्हाला दाखवलं मी आता की अगदी छोटेसे ग्लिम्सच मी शूट केल्या होत्या. कारण काय झालं की आज एकतर आम्हाला माहितीच नव्हतं की आज 10वीचा result लागणार आहे, कारण त्यांनी एक फिक्स डेट अशी डिक्लेअर केलेली नव्हती. जसं महाराष्ट्रामध्ये 12वीचा result कधीचाच लागला, तसं आज 12वीचा result लागला सकाळी. तर माझ्या मैत्रिणी होत्या, तर त्यांना मी म्हणजे फोन केलेले की काय result लागला काय नाही, म्हणजे आमच्या ग्रुपमधल्या. ओके, तर मला माहितीच नव्हतं की आजच 10वीचा लागणार आहे. त्यांनी 15 तारखेपर्यंत सांगितलेलं होतं. आणि ते सगळं झाल्यानंतर सोहम चेक करत होता, त्याला एका न्यूजवर कळलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा result लागलेला आहे, म्हणजे CBSEचा तो एकाच दिवशी लागणार होता सगळा.
सो तो चेक करत होता आणि तेव्हा त्याला कळलं की आपलासुद्धा result लागलेला आहे. पण जी साईट असते ना ती ओपन होत नव्हती आणि तो प्रॉब्लेम असतोच, कारण सगळं एकाच वेळेला बघतात, त्यामुळे त्या साईट ज्या असतात त्या पटकन ओपन होत नाही. तर त्यामध्ये बराच वेळ गेला, म्हणजे जवळजवळ अर्धा तास झालं त्याला ते त्याचा result काही दिसत नव्हता. त्यामुळे तो थोडा म्हणजे नाही का पॅनिक होत होता की अरे हे ओपन होत नाही आहे असं तसं. म्हटलं ठीक आहे होईल ते, थोड्या वेळानंतर बघूया आपण. आणि जेव्हा त्याने तो result बघितला तर मी इतकी खुश होती. आणि खरं मी जसं सांगते ना की मला त्यावेळी म्हणजे असं काय मी प्रिपेअरच नव्हती आणि मला सुचलंच नाही की त्यावेळेला मी ते शूट करावं म्हणून. आणि मला माहीत नाही की ते शूट जरी केलं असतं तर सोहमने मला ते तुमच्यासोबत म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवू पण दिलं असतं की नाही म्हणून. तर मी त्यावेळेला ते काही शूट केले नाही. त्याने मला आवाज दिला की मम्मी result लागलेला आहे. मी जाऊन बघितलं आणि म्हणजे स्क्रीनवरती म्हणजे नाही का आधीसारखी पर्सेंटाईल वगैरे ते दिलेले नसतात. सो त्याने ते सगळे मार्कशीट वगैरे दाखवली त्याची आणि त्याच्यानंतर मग काढलं. तर मी एवढी खुश झाली ना, म्हणजे <laughs> त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला झालेला, कारण सोहमला 90% मिळालेले आहे, 90% मिळालेले आहे सोहमला. तर मी खूप खुश आहे, मी आणि ऑफकोर्स महेशसुद्धा. सोहम थोडासा डिसअपॉइंटेड आहे, तुम्हाला माहितीच आहे आजकालची मुलं मार्क्स मिळाल्यानंतर त्यांचं असतं की अरे थोडंफार जास्त मिळायला पाहिजे होते, थोडी आणखी म्हणजे असं. तर त्याला भरपूर समजवलं आम्ही, कारण त्याला सगळ्या सब्जेक्टमध्ये 20 मार्क्स जे असतात, आपल्या वेळेला 100 मार्कांचं असायचं, पण यांच्या वेळेला असं असतं की 80 मार्क थिअरीचे असतात आणि 20 मार्क प्रॅक्टिकलचे. आणि ते सुद्धा सांगते की मी जितक्या जणांचे म्हणजे लोकांचे अक्षरशः स्टेटस ठेवतात लोकं आजकाल मार्कशीट वगैरे, तर सगळ्यांच्या मार्कशीट बघितल्या ना, म्हणजे महाराष्ट्रातल्या सुद्धा आणि इथल्यासुद्धा, तर प्रॅक्टिकलमध्ये अगदी फुल मार्क्स दिलेले आहेत सर्वांना, म्हणजे 20 पैकी 20 मार्क्स दिलेले आहेत. आणि थिअरीमध्ये बऱ्याच मुलांना कमी मार्क्स असतात, पण ते 20 धरून त्यांचे जे पर्सेंटेज आहे ते छान वाढतात. पण सोहमच्या बाबतीत ना ते नाही झालं, म्हणजे त्यांच्या शाळेमध्येच ना भरपूर कमी मार्क्स दिले, 90, 80 असेच मार्क्स दिलेले आणि सगळ्यांनाच तसे दिलेले, असं नाही की सोहमलाच दिलेले आहे. आणि त्यामुळे सोहम थोडासा नाराज होता की एवढी मेहनत केली. आणि ज्या वेळेला त्यांनी त्यांच्या मॅडमलाही सांगितलं होतं की आम्हाला प्रॅक्टिकलमध्ये तर फुल मार्क्स तुम्ही देणारच म्हणून, तर ती आधीच म्हणजे जेव्हा एक्झामच्या आधी तेव्हाच नाही म्हणाली होती की आम्हाला फुल मार्क्स देता येत नाही, असं ती म्हणाली होती. तर सोहम तेच म्हणाला की सगळ्या शाळांमध्ये फुल मार्क्स दिलेले आणि फक्त आमच्या शाळेमध्ये दिले नाही. तर म्हटलं ठीक आहे, ते त्यामध्ये काही एवढी मेहनत नाही. मेहनत कशामध्ये होती? थेरीमध्ये, कारण तिथे जास्त तुम्ही अभ्यास केलेला होता, तिथे तुम्हाला डोकं चालवायचं होतं, तर ते खरे जास्त मार्क्स आहेत असं मला तरी वाटलं. हे मी त्याला समजवलं.
आणि बाकी 80पैकी म्हणजे 80 मार्क्सचा होता तो, त्यामध्ये सगळ्या याच्यात त्याला 70च्या वरतीच मार्क्स आहेत, 73, 72 असेच मार्क्स आहेत. फक्त हिंदीमध्ये कमी मार्क्स आहेत, कारण त्याला माहिती होतं की हिंदीमध्ये त्याला कमी, कारण तो इतका बोर झाला होता हिंदी वाचून, म्हणजे अक्षरशः एक्झामच्या आधी तर त्याला असं झालं होतं की मी वाचतच नाही म्हणून, म्हणजे इतका तो बोर सब्जेक्ट वाटत होता त्याला. पण म्हटलं नाही, त्यामुळे स्कोर वाढू शकतात. तर त्याने जेव्हा एक्झाम दिली ना त्यावेळेला त्याने क्लिअरली सांगितलं होतं की हिंदीच्यामध्ये मला कमीच मार्क्स मिळतील. सो त्यासाठी आम्ही प्रिपेअर होतो, आम्हालाही माहिती होतं की ओके ठीक आहे, पण बाकीच्या सब्जेक्टमध्ये मस्त मार्क्स मिळाले. आणि ते result आल्यानंतर जेव्हा त्यांनी हे केलं तर तेव्हा आता त्याला असं वाटतंय की यार हिंदीमध्ये आणखी थोडं जास्त केलं असतं तर छान मार्क्स मिळाले असते. आणि त्याचप्रमाणे बरेच जण ना, जसं AI subject होता तर यांना ऑप्शन्स दिलेले होते, म्हणजे सोहमने घेतला होता पण ऑप्शन होतं की तुम्ही एक्झाम द्यायची किंवा नाही जायची, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर सोहमने ते नाही घेतलं होतं, तर मे बी बाकीच्या याच्यामध्ये कंपल्सरी होतं, तर त्याचेही पर्सेंटेज म्हणजे त्याचे मार्क्स मिळून मग पर्सेंटेज वाढतात असं असेल कदाचित, मला माहीत नाही बरं का, मी अंदाजे सांगते. तर मी तर खूप खुश आहे. आणि जेव्हा 90 ऐकलं ना तेव्हा तर मला खरंच खूप आनंद झाला, कारण मला अपेक्षाच नव्हती की सोमला इतके मार्क्स मिळतील. त्याने आम्हाला सांगितलं होतं की 85च्या खाली तर मला अजिबात मिळणार नाही, पण 90च्या वरती जातील की नाही हे मला माहीत नाही आहे. तर ते आमच्यासाठी एक म्हणतो ना आपण सरप्राईज, असंच होतं आमच्यासाठी. आणि 90 मार्क्स मिळाले तर आम्ही खूप खुश आहोत. आणि सोमला मी तेच तेच सांगतेय की बाबा खूप छान मार्क्स मिळवले. खरी गोष्ट सांगायचं झालं ना तर आम्ही सोमवर कधीही कुठल्या गोष्टींसाठी प्रेशर दिलेलं नाही आहे, अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा नाही. त्याला कधीच आम्ही असं म्हटलं नाही की तुला इतकेच मार्क्स मिळायला पाहिजे, नाही. त्याला आम्ही आधीपासून एकच गोष्ट सांगितलेली की तू मनापासून अभ्यास कर, मेहनत कर, त्यानंतर जितके मिळाले तितके, नो मॅटर की तुला कमी मिळतील काही नाही. कारण जर तू मेहनत नाही केलीस आणि कमी मार्क्स मिळाले तर ऑब्व्हियसली आहे की म्हणजे मेहनतच नाही केली तर मिळणार कसे, नाही का. मग आपण म्हणू शकतो की आणखी छान मिळाले असते. पण मेहनत केल्यानंतर मला दिसत होतो की दिवस दिवसभर तो किती अभ्यास करतोय, सकाळी 4-4 वाजेपासून उठून तो करतोय. तर त्यानंतर तर आम्ही, आणि म्हणजे result लागायच्या आधीच आम्ही तर सांगितलं होतं की तुला 70 जरी मिळाले ना तरीसुद्धा आम्ही खुश राहणार आहोत. तर आम्हाला त्या गोष्टींचं हे नव्हतं, पण छान मार्क्स मिळवले सोहमने, 90 मार्क्स मिळवले. आणि तुम्हाला गंमत सांगू, त्यानंतर मला त्याने काहीच शूट करू दिले नाही बरं का. तुम्ही जे बघितलं ना की पेढे वगैरे मी आणले, त्याला सांगितलं की आधी साखर ठेवली होती, कारण दुपारची वेळ होती, तर म्हटलं एवढ्या उन्हात मी कुठे जाऊ ना, इथे आजूबाजूला काही मिळत नाही. तर म्हटलं आधी साखर ठेवूया, साखर ठेवली आणि मग आता मी जाऊन पेढे वगैरे घेऊन आली. तर तेव्हाही तो म्हणाला की अरे काय यार तुम्हाला इतकं काय हे होतंय, म्हणजे ठीक आहे ना result लागला, तुम्ही काय एवढे एक्सायटेड होताय, पेढे आणि वगैरे आणताय. तर म्हटलं तुला नाही कळणार ते एक्साइटमेंट. आमच्या वेळेला असं होतं की पास होतो की नाही एवढंच आम्ही, अच्छा चांगल्या मार्कांनी पास होऊ असं असायचं. पण आताचं तसं नाही आहे, कॉम्पिटिशन्स भरपूर आहे. तर त्याला म्हटलं की नाही मी पेढे आणणार, मी आणले. आणि त्याला जेव्हा मी ठेवायला सांगितले ना तर ते जे तुम्ही बघितलं शूट केलेलं ते पण मी चुपचाप शूट केलं. आणि जसं तो उठला आणि त्याला दिसलं की मी शूट करते तर त्याने सांगितलं की मी देणारच नाही, मी पेढाही खाणार नाही, असं लिटरली मला धमकी दिली त्याने, धमकी. तर तेव्हा मी ते चुपचाप म्हटलं ठीक आहे, मी नाही शूट करत. त्याने माझा मोबाईल पण घेऊन घेतला की तू ऐकणार नाही माझं म्हणून. त्यानंतरचे सगळे आनंदाचे क्षण मी नाही शूट करू शकले. त्याने छान पेढा भरवला, आम्ही त्याला पेढा भरवला, नमस्कार केला, ते सगळं. आणि विचारतोय काय करायचं काय करायचं, तर तेही तो सांगत नव्हता. तर बघूया आता काय, त्याला म्हणते मी आज छान स्पेशल काहीतरी बनवणार, तर तो त्यालाही रेडी नाही आहे. बनव, काय बनवायचं, तुला जे बनवायचं ते बनव. म्हटलं ठीक आहे, आपण नाहीतर बाहेर जाऊ शकत नाही तर मग बाहेरून काहीतरी ऑर्डर करूया. तर त्यातही त्याचं चाललं आहे की तुम्हाला जे खायचं ते ऑर्डर करूया. बघूया काय शेवटी त्याला कन्व्हिन्स करून काहीतरी तर छान आजचं त्याचं आवडतं आम्ही मागवणार आहे. तर असा दिवस होता आजचा आणि खूप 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 खुश होतो. आणि जेव्हा मार्क्स मिळाले, फोन वगैरे सुरू झाले, तेव्हाही त्याचं तेच होतं की मम्मी माझं मार्कशीट किंवा काहीच तू स्टेटसला ठेवायचं नाही, मला ते अजिबात चालणार नाही. सो मी पास झाले तर तुला आज माझं ऐकावं लागेल. आणि खरं तर मला असं होतं की त्याच्यासोबत फोटो किंवा फक्त एक सांगावं की बाबा इतके result, कारण सगळ्यांना आतुरता असते ना की किती मिळाले काय मिळाले, तर फक्त एवढं की इतके मिळाले असं मी ठेवणार होते. पण नंतर त्याने सांगितल्यानंतर नाही. आणि खरं तर मला ते स्टेटसला ठेवायला अजिबात आवडत नाही. मी माझं सांगते बरं का, मला ह्या अशा गोष्टी स्टेटसवर शेअर करायला अजिबात आवडत नाही. हां, शेअर केलं असतं की बाबा 90% मिळाले, केलंही असतं ते मी एवढंच केलं असतं. ते मार्कशीट वगैरे टाकणं मला ते मनाला पटत नाही. का आपण ते एवढं पर्सनल गोष्टी आपण सगळ्यांसोबत शेअर करायच्या. आणि सोशल मीडियावर मी आहे ॲज अ ब्लॉगर म्हणून मला माहिती आहे की कुठे काय शेअर करायचं आणि कुठे नाही. त्याचे म्हणजे जाऊच द्या तो विषय, आता मला बोलायचं नाही, उगाच कोणाला वाटेल की ही करत नाही म्हणून आपल्याला म्हणते, तर नको. मला जे नाही आवडत ते मी नाही केलं, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता बरं का. सो असं होतं. आणि म्हणजे त्याची इच्छा नव्हती म्हणून मी ते कोणासोबतच काहीच शेअर केलेले नाही आहे. पण आता व्हिडिओमध्ये, कारण नंतर कमेंट्स येतील की सांगितलं नाही म्हणून, बरेच जण म्हणतात की तू खूप जास्त काही लपवून ठेवते, असंही होतं. पण असं काही नाही आहे. ॲज अ ब्लॉगर म्हणून बऱ्याचशा गोष्टी, सगळ्याच गोष्टी शेअर करायच्या नसतात सोशल मीडियावरती. <laughs> सो म्हणून तर ठीक आहे, म्हणून मी असं सांगते. आणि मी जसं म्हटलं की चुपचाप इकडे व्हिडिओ शूट करते, अर्थात त्याने तो व्हिडिओ वगैरे बघत नाही, त्याच्यामुळे त्याला कळणार नाही. तर 90% मिळालेले माझ्या डुग्गूला, मी खूप happy आहे. सो असंच तो छान प्रगती करत राहो, दिवसेंदिवस छान मार्क्स मिळवो आणि आनंदी राहो, निरोगी राहो, सगळं काही व्यवस्थित करून, मेहनत करून जितकेही मार्क्स मिळतील पुढे भविष्यामध्ये, तर त्यामध्ये आम्ही happy च असणार आहोत. आणि आमचा आशीर्वाद, आमची ब्लेसिंग सदैव त्याच्या पाठीशी राहणार आहेत. आणि आपले स्वामी तर आहेत, स्वामींचे आशीर्वादसुद्धा त्याच्या पाठीशी आहेतच. तर अशी ही न्यूज मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला आजच्या या छान आनंदाच्या बातमीवरच मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. लवकर भेटणार आहे तुम्हाला एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लगेच लाईक करा, कमेंट करा की तुमच्यापैकी तुमच्या घरी जर कोणी दहावीमध्ये वगैरे असेल तर त्यांना किती छान मार्क्स मिळाले ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून शेअर करू शकता. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फक्त व्हिडिओ बघू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. चला लवकर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना.